नमस्कार मंडळी, आज आपण एका खास प्रवासावर बोलणार आहोत. फॅशन आणि महिला सक्षमीकरण हे कसं एकत्र येऊ शकतं?
हो, आणि याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे श्रीमती हेमा कंडारी.
अगदी. त्या दोन हजार तेरा पासून देहरादूनमध्ये the ladies boutique and collection चालवतात. आपल्याकडे त्यांच्याबद्दलचा एक लेख आहे, श्रीमती हेमा कंडारी, महिला सक्षमीकरणाचा फॅशन प्रवास.
हां, आणि यातून आपल्याला कळेल की कसं एका महिलेची आवड, म्हणजे फॅशनची आवड आणि एक दृष्टी.
बरोबर. दृष्टी, गुणवत्तेचा ध्यास आणि स्थानिक महिलांशी जोडलं जाण्याची इच्छा, यातून काय उभं राहतं?
हे फक्त एका बुटीकपुरतं मर्यादित नाहीये.
नाही, अजिबात नाही. चला तर मग बघूया कसं एक छोटंसं बुटीक केवळ कपड्यांचं दुकान न राहता हं, आत्मविश्वास आणि एक प्रकारे स्थानिक ओळखीचं केंद्र बनू शकतं.
सुरुवात करूया त्यांच्या पार्श्वभूमीपासून.
हो. तर श्रीमती हेमा कंडारी मूळच्या कर्णप्रयाग, चमोली इथल्या. त्यांचे पती अनिल सिंग कंडारी आणि त्यांना